नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी क्लर्क, ऑफिसर, मॅनेजर अशी वेगवेगळ्या बढत्या घेत बँकेच्या हेड ऑफिसमध्ये लोकमंगलमध्ये मी मार्केटिंगचा इन्चार्ज होतो. आणि त्यावेळेला आमचे राघवन साहेब म्हणून चेअरमन होते. डॅशिंग होते, कडकही होते, काही वेळेला प्रेमळही होते, कॅरेट अँड स्टिक होतं. निरोप आला त्यांचा, भुर्के को बुलाव. तर PAचा मला फोन आला, साहेबांनी तुम्हाला बोलवलं. चेअरमन साहेबांकडे त्यांच्या मोठ्या केबिनमध्ये जायचं आणि ती व्यक्ती अशी आहे की आत्ता ते कुठल्या मूडमध्ये आहेत कळत नाही, त्यावेळेला नकळत तुमच्यावर एक टेन्शनच येतं. मी पळतच गेलो. नेहमी जवळ हे ठेवलेलंच कागद पेन, सांगतात ते व्यवस्थित लिहून घ्यावं असं. त्यांनी खालीच पाहिलं, वर बघितलंच नाही माझ्याकडे. येस भुर्के, वेणुगोपाल को मिल के आओ. आणि एकदम दुसऱ्याच कामाला लागले. माझ्या लक्षात आलं आता आपली ही परीक्षाच पाहतायत. कोण वेणुगोपाल, कुठं जायचं आहे काय माहीत नाही आणि पुढचं काहीच सांगत नाहीत. Yes, you can go. आता जा म्हटल्यावर तिथं थांबायचंच नाही. बाहेर आलो, म्हटलं आता काय करावं. चेअरमननी सांगितलं वेणुगोपालना भेटून या. कोण वेणुगोपाल? मग म्हटलं आता आपण आजूबाजूनी माहिती काढूया. म्हणून त्यांच्या PAंना विचारलं की वेणुगोपाल कोण हो? चेअरमन साहेब मला असं असं म्हणाले. अहो म्हणले ते सकाळीच इथं आले होते. कोण आहे ते वेणुगोपाल? ते म्हणले इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये मुंबईच्या सगळ्यात मोठ्या सगळ्यात फोर्ट ब्रँचचे ते मॅनेजर आहेत.
बरं म्हटलं, ही चांगली माहिती मिळाली. तेवढ्यात त्या PAने त्यांचं कार्डही दाखवलं मला. हे कार्ड होतं त्यांनी हात जाताना दिलेलं आहे बघा. मग मला त्यांचा फोन नंबर मिळाला, पत्ता मिळाला, सगळं काही मिळालं. आणि मी माझ्या स्वतःच्या केबिनमध्ये येऊन बसलो आणि वेणुगोपालना ताबडतोब फोन लावला. नमस्कार साहेब, नमस्कार म्हटलं. तुम्ही आमच्या बँकेत आला होता ना? हो म्हटले. राघवन साहेबांना भेटलात? हो म्हटले, ते माझ्या पूर्वीच्या बँकेतले माझे साहेब होते म्हणून मी भेटायला आलो होतो. म्हटलं त्यांनी मला तुम्हाला भेटायला सांगितलं आहे, तर तुम्ही मला अपॉइंटमेंट देऊ शकता का? त्यांनी सांगितलं परवा दिवशी तुम्ही सकाळी 11 वाजता या. उद्या म्हटले मी इथं नाही आहे. बरं म्हटलं. मी ताबडतोब डेक्कन क्वीनचं तिकीट वगैरे काढून ठेवलं आणि त्या दिवशी मुंबईला गेलो. बँका सापडायला फार वेळ लागत नाही आणि इंडियन ओव्हरसीज बँक मोठीच होती. मी बरोबर सांगितलेल्या वेळेला तिथं पोचलो. त्यांनी माझं स्वागत केलं. या म्हटले, बसा. आता का आलात? तर म्हटलं मला आमचे चेअरमन साहेबांनी तुम्हाला भेटा सांगितलं एवढंच आहे. त्याचाच अर्थ तुमच्याकडं काहीतरी चांगलं असणार ते मला ऐकायचं आहे. त्यांनी पहिल्यांदा म्हटले आपण मसाला डोसा खाऊया, कारण तुम्ही सकाळी निघालेला आहे आणि जेवायला फक्त दुपारी वेळ होणार आहे. अरेच्या म्हटलं बघा, काम माझं आहे तरी ते माझ्याबद्दल इतकी आपुलकी दाखवत आहेत. हे त्यांचं माझ्यावर पहिलं इम्प्रेशनच पडलं. आणि त्यानंतर म्हटलं तुमच्या काय सक्सेस स्टोरीज असतील तर मला सांगा, मला निश्चित कशासाठी पाठवलं आहे माहीत नाही, पण असं असं आहे, तुम्ही आता मला मदत करा, तुम्ही एक्झिक्युटिव्ह आहात, मी एक्झिक्युटिव्ह आहे बँकेतले. चेअरमननी फक्त एवढं सांगितलं आहे, वेणुगोपाल को मिलके आओ, बाकी काही बोललेले नाहीत ते. <laughs> मग ते म्हणाले खरं आहे, खरं आहे, चांगलं आहे. काल मी त्यांना माझ्या कथा सगळ्या ऐकवल्या यशाच्या, आणि त्याच्यामुळं तुम्ही मार्केटिंगचे इन्चार्ज म्हणून तुम्हाला त्यांनी पाठवलेलं आहे. आता सगळा मला खुलासा झाला. पण माझी काही बिशात नव्हती चेअरमन साहेबांची, मी का जातोय तिथं, काय आहे. त्यांनी जा मिलके आओ म्हटल्यावर मिलके आओ, बाकी काही नाही. आणि मी तिथं आलो होतो. त्यांनी सांगितलं की ही फोर्ट ब्रँच आहे माझी, ही फार महत्त्वाची आहे आणि माझ्या इथलं यश काय आहे, तर दर महिन्याला माझ्या ब्रांचला 100 कोटी डिपॉझिट वाढतं. त्या काळात 100 कोटी डिपॉझिट वाढणं हे कसं काय शक्य आहे म्हटलं. सहकारी बँक आम्ही 100 कोटीचे झालो म्हणून सबंध जाहिरात देतात वर्षानुवर्ष काम करून, आणि हा म्हणतो आमच्या इथे दर महिन्याला वाढत आहे. मी या बँकचा चार्ज घेतला त्यावेळेला 300 कोटी डिपॉझिट होतं, आत्ता म्हटले त्याचं 1200 कोटी झालेलं आहे. अरेच्या म्हटलं, मी उडालोच, हे कसं काय कसं काय. ते म्हणले फोर्ट ब्रांच आहे तरी आमच्या इथनं कर्जच दिली जात नव्हती. आणि मला वरचे म्हणायचे की तुमच्या इथनं काही कर्जाचं होत नाही. ते म्हणले मी ब्रांचचा प्रॉफिट करून देतो कर्ज कमी होत असली तरी. आणि मग अभ्यास केला तर जेवढे मोठमोठे कॉर्पोरेट क्लायंट होते ते परदेशातनं पैसे कर्ज म्हणून घ्यायचे. बँकेचा इथला दर आमचा 12 ते 14% असतो आणि परदेशातनं त्यांना 3% कर्ज मिळतं, 4% कर्ज मिळतं. इतर त्यांचे सगळे खर्च धरले तर ते जास्तीत जास्त 6 ते 7% जातं. म्हणून मी आलेल्या खातेदारांना म्हणायचो कॅश क्रेडिट घ्या, लोन घ्या. ते म्हणे हा तुमचा व्याजाचा दर एवढा आहे, आम्ही कशाला इथं घेतो, आम्ही परदेशातनं घेणार आहे. मग या वेणुगोपाल पठ्ठ्यानं काय केलं, त्या स्कीमचेच अभ्यास सुरू केला. परदेशातनं कसे कर्ज घेता येतात, त्याचे चार्टर्ड अकाउंटंट कोण कोण आहे तिथं जे हे सगळी मदत करतात ते, त्यांचे फोन नंबर घेतले क्लायंटकडनं, त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि बँकेत अशी योजना सुरू केली की तुम्हाला परदेशातनं जे कर्ज पाहिजे त्याच्यात आम्ही तुम्हाला मदत करू. ही जाहीररित्या नाही, अप्रत्यक्षरित्या. बँकेत जर एखादा खातेदार आला आणि म्हणाला जरा माझे दाढ दुखते, इथं कोण डेंटिस्ट आहे का, तर आपण डेंटिस्ट माहिती आहे तो सांगणार. याचा अर्थ डेंटिस्ट सांगण्याची आमची स्कीम आहे असं नव्हे. मग त्यांनी काय केलं, हे परदेशातनं कर्ज कशी मिळवायची हे तो त्यांना मदत करायला लागला. आणि परदेशातनं कर्ज यायचं ते किती रकमेचं, 50 कोटी, 100 कोटी, 150 कोटी. आणि ते आलं की चेक कुठे जमा व्हायचा, इथे करंट अकाउंटला. आणि करंट अकाउंटला जमा झाल्यावर कोणी 100 कोटी एक दिवसात संपवू शकत नाही, त्याला 6-7 महिने लागतात आलेले पैसे वापरायला. तोपर्यंत याला डिपॉझिट मिळायचं, बिनव्याजी डिपॉझिट, नफाच नफा. वा वा वा, कमाल आहे म्हटलं तुमची, कमाल आहे. ते म्हणाले हे काय सहजासहजी होत नाही, त्याच्यात रिझर्व्ह बँकेच्या बऱ्याच परवानग्या लागतात. तर रिझर्व्ह बँकेत कोणते साहेब ही परवानगी देतात याच्याकडे माझे सगळं लिहिलेलं असतं.
मग ते साहेब आहेत, त्यांचा PA कोण आहे त्याची पूर्ण माझ्याकडं माहिती असते. आणि मग त्या साहेबांकडे जायचं असेल तर त्या PAला विचारून साधारण शनिवारी मी दुपारनंतर जातो, त्यावेळेला ते थोडा उशीर झाला आहे म्हणून साहेब लोक काम करत असतात, बाकीचे निघून गेलेले असतात. मग त्यावेळेला त्यांना भेटायचं आणि राजाला कधी मोकळ्या हातानं भेटायचं नाही म्हणून डायरी दे, काही ना काही दे असं करायचं. आणि त्यांना सांगायचं हे यांचं काम आहे, यांना घेऊन आलो, यांचं करायला पाहिजे आपल्याला. त्या PAकडनं मला माहिती मिळायची की साहेबांची आई आहे ती फार धार्मिक आहे. मग तिला मी धार्मिक पुस्तक भेट द्यायचो, त्यांचा घरचा पत्ता मिळून तिकडं कोरिअरने पाठवून द्यायचं. आई म्हणायची कोण आहे हे, मला पुस्तक किती पाहिजे होतं ते चांगलं मिळालं. साहेबांच्या आई खुश झाल्यावर हा मुलगा काय वा वा म्हणणार, कामच करणार, काम करणार, काम. एकदा तर हे रिझर्व्ह बँकेचे साहेब मला PN सांगितलं नाही ते 3 दिवस भेटणार नाहीत, त्यांच्या घरचं लग्न आहे आणि ते हैदराबादला गेलेले आहेत, आता चाललेच आहेत. त्यांनी सगळी माहिती घेतली आणि हैदराबादच्या त्यांच्या ऑफिसरला सांगितलं की त्यांना तिथं 2 दिवसासाठी आपली बँकेची गाडी द्या वापरायला. काही मोठी गिफ्ट काहीतरी दिली तर उपयोग नाही, पण लग्नाच्या ठिकाणी कार आहे माझ्याजवळ आणि इतरांना म्हणतायत अहो नवरदेवाला सुद्धा त्या गाडीतनं त्यांनी नेलं. ही माणसं आपलीच होऊन जातात, याच्यात करप्शन नाही आहे, काही नाही, माणसं जिंकणं. आणि त्यामुळं कळायला लागलं की अरे IOBच्या साहेबांच्या इथं गेलं की आपलं काम आणि लवकर होत आहे. आलेला चेक ताबडतोब घ्यायचा, ताबडतोब घ्यायचा. आणि त्यातनं म्हटले मी दर महिन्याला या 100 कोटीच्या हे करतो. असा तो आठवणींचा ते खजिना सांगत होते. मी सगळं मनात घेतलंच होतं, शिवाय उतरून घेतलं होतं आणि त्याचे खूप खूप आभार मानले. म्हटलं बँकिंगमध्ये अडचण असतानाही कसं पुढं जायचं याचं एक अतिशय उत्कृष्ट उदाहरण तुम्ही आज मला दिलं. हे मी कित्येक वर्ष आज लोकांना सांगत राहीन, कारण मी फॅकल्टी मेंबर होतो, आत्ता एक्झिक्युटिव्ह आहे, ते मार्केटिंगचं आहे, मला सतत लोकांनाच सांगायला लागतं. आणि मी फार उत्साहात असा तिथून परत आलो. येताना त्याच्या सगळ्या गोष्टी आठवत होतो. एक गोष्ट तर अशी होती की हे काय करायचे, त्यांचे वाढदिवस आहेत या साहेब लोकांचे रिझर्व्ह बँकेतले, ते लिहून ठेवत होते आणि तिरुपतीच्या इथं ओळख काढून ठेवली होती, त्या तारखेची पावती ते मिळवायचे.
आणि त्या पावत्या यायच्या, देणगी द्यायची, हे काय किरकोळ असेल ती, आणि त्याची पावती यायची. पावती आहे आणि तो तिथला प्रसाद हे घेऊन त्याच्याकडं जायचे. तुमचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या दिवशी नाहीच भेटायचं त्यावेळेला, 4 दिवसात केव्हा तरी, पण असंच 4च्या दरम्यान जायचं, म्हणजे बाकीचे लोक गेलेले असतील. आणि हे एका गुरुजींना घेऊन जायचे, भटजींना. आणि तुमचा वाढदिवस होता, ते शुभेच्छा आहेत, थांबा थांबा आत्ता काही बोलायचं नाही तुम्ही म्हणायचे. आणि हे गुरुजी एकदम मंत्र सुरू करायचे. तो भारावूनच जायचा, 10 मिनटं आपल्या शुभेच्छासाठी केला. आणि मग म्हणायचे तुमच्या वाढदिवसाला ह्या तिरुपतीच्या इथं आम्ही अभिषेक केला होता, त्याची पावती आणि हा प्रसाद आहे, असं बाकी काही. कायमची <laughs> माणसं त्यांनी जिंकली होती. हे मी रेल्वेत आठवत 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 पुण्याला आलो. चेअरमन साहेबांना म्हटलं, तुम्ही मला माझी परीक्षा बघितलीत, नुसतं एक वाक्य बोलून काय, पण मला खजिना मिळाला. म्हटले मी का पाठवलं, तर या बँकेत सगळ्यांना असं सांग, याच्यासाठी तुला पाठवलं, मार्केटिंगच आहेस ना तू. धन्यवाद धन्यवाद म्हटलं. तुम्ही या कथा सगळीकडे सांगत राहा, लोकांना आपल्या हुशार केलं पाहिजे, तर सगळं प्रगती होणार आहे. याच्यात कोणाला फसवायचं नाही आहे, काही नाही आहे, चांगलं हे करायचं आहे. अशा गोष्टी आहेत त्या सांगा, हे शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.